नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला हे सुंदर असं फूल कसं बनवायचं हे शिकवणार आहे. हे फूल मी पाच नंबर मोत्यात बनवलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चार किंवा सहा नंबरमध्ये बनवलं तरीही चालेल. यासाठी मी पाच नंबरचे ऑफ व्हाईट म्हणजेच मोती रंग आणि हिरवा रंग घेतलेला आहे. सहा नंबरची सुई, चाळीस नंबरचा तंगूस धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात हे फूल बनवायचं कसं ते. सुरुवातीला सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी मी दोन तीन गाठ मारून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला अकरा मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. अकरा मोती रंगाचे मोती मी इथे घालून घेतलेले आहेत. आता जो पहिला आपण मोती घातलेला आहे मोती रंगाचा, ह्या मोती रंगा ह्या मोत्यामधनं आपल्याला ऑपोजिट दिशेने म्हणजेच उलट दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे इथे आपला हा अकरा मोत्यांचा राऊंड तयार होईल अशा प्रकारे. आता आपण काय करूयात, दोन तीन मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घेऊयात, म्हणजे आपला जो हा राऊंड आहे हा व्यवस्थित घट्ट बसेल. आता आपल्याला धाग्यामध्ये एक हिरव्या रंगाचा मणी, दोन मोती रंगाचे मोती आणि परत एक हिरव्या रंगाचा मणी असे चार मणी घालायचे आहेत सुईमध्ये. आणि ज्या मण्यांमधनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे आपला एका मोत्यावर असा राऊंड तयार झालेला आहे. आता आपल्याला पुढचा जो मोती रंगाचा मणी आहे, हा जो पुढचा मोती रंगाचा मणी आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे पुढच्या दिशेने. धागा थोडासा ओढून घ्यायचा आहे, खूप जास्तही ओढू नका. आता धाग्यामध्ये आपल्याला एक हिरवा मणी आणि दोन मोती रंगाचे मणी असे तीनच मणी घालायचे आहेत. एक हिरवा आणि दोन मोती रंगाचे, आणि हा हिरवा आणि हा मोती रंगाचा मणी अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे.
धागा परत मी ओढून घेतलाय व्यवस्थित. आता परत जो पुढचा मोती रंगाचा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि आता जी स्टेप आपण केली ती सेम स्टेप आपल्याला रिपीट करत जायची आहे. म्हणजे परत काय, तर धाग्यामध्ये आपल्याला परत एक हिरवा मणी आणि दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत, तीनच मणी, आणि हा हिरवा आणि हा मोती रंगाचा या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता परत जो पुढचा मोती रंगाचा मणी आहे यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि आता हे ही जी सेम स्टेप आहे मी सांगितलेली ही तुम्हाला पूर्ण इथपर्यंत रिपीट करत जायची आहे. सगळ्यात शेवटच्या मणामध्ये काय स्टेप करायची आहे हे आपण बघूयात. तोपर्यंत तुम्ही या सगळ्या मण्यांवर एक हिरवा दोन मोती रंग, एक हिरवा दोन मोती रंग अशा प्रकारे हे राऊंड्स पूर्ण करून घ्या. आता बाकीचे जे हे राऊंड आहेत हे मी पूर्ण करून घेतलेले आहेत. शेवटच्या राऊंडमध्ये हा जो हिरवा रंगाचा मणी आहे यातनं मी सुई वर, वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला फक्त दोनच मोत्यांची गरज आहे. दोन मोती रंगाचे मोती मी इथे घालून घेते आणि हा जो हिरव्या रंगाचा मणी आहे या साईडचा यातनं खालच्या दिशेने सुई मी काढून घेतली बाहेर. आता परत हा जो मधला मणी आहे मोती रंगाचा या मोत्यातनं पण परत सुई बाहेर काढून घेते. आणि आता परत हा जो इथला पांढऱ्या रंगाचा मोती रंगाचा मणी आहे यातनं मी सुई परत बाहेर काढून घेते. हे बघा, हा जो इथला म्हणजे कुठल्याही एका मोती रंगाचा मणातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आपल्याला. मी ह्या मोती रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे हे व्यवस्थित बघा. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक हिरवा, चार मोती रंगाचे, दोन तीन चार आणि परत एक हिरवा असे सहा मणी घालायचे आहेत. हिरवा, चार मोती रंगाचे, परत एक हिरवा असे सहा मोती मी घातलेले आहेत. आणि आता ह्या ही जी आपली पाच मण्यांची पाकळी आहे त्यातल्या ह्या कॉर्नरच्या मणामधनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हा जो इथला ह्या पाकळीचा जो हा कॉर्नरचा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर इथून मी अशी सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेते. अशा प्रकारे इथे आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचंय आपल्याला, तर इकडे एक पाकळी बनवायची आहे. यासाठी हा जो इथला मणी आहे मोती रंगाचा यातनं आणि याच्या पुढच्या दोन मण्यातनं म्हणजे एक दोन तीन ह्या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आधी मी एका सिंगल मण्यातनं काढली आणि मग परत पुढच्या दोन मण्यांमधनं सुद्धा काढून घेतली.
अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये इथे आपल्याला एक हिरवा रंगाचा मणी आणि चार मोती रंगाचे मणी घालायचे. दोन, तीन, चार. एक हिरवा, चार मोती रंगाचे मणी आणि हिरवा मणी घ्यायचा नाही आता इथे, इथे पाचच मणी घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हा जो इथला हिरवा रंगाचा मणी आहे यातनं आणि पुढच्या दोन मोती रंगाच्या मण्यातनं अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची. आधी हिरव्या रंगाच्या मण्यातनं घेते आणि मग ह्या दोन मोती रंगाच्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. तर इथे दुसरी पण पाकळी आपली तयार झालेली आहे. आता परत हे जे पुढचे दोन मणी आहेत, हे जे पुढचे दोन मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे सुद्धा धाग्यामध्ये आपल्याला एक हिरव्या रंगाचा मणी आणि चार मोती रंगाचे मणी घालायचे आहेत. एक हिरवा आणि चार मोती रंगाचे, आणि हा जो हिरव्या रंगाचा मणी आहे यातनं आणि पुढच्या दोन मोती रंगाच्या मण्यातनं अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे तिसरीही पाकळी इथे पूर्ण झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे इथल्या पाकळ्या पूर्ण करा. शेवटच्या पाकळीमध्ये आपल्याला काय स्टेप करायची आहे हे आपण बघूया. आता बाकीच्या ज्या पाकळ्या आहेत ह्या मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करून घेतलेल्या आहेत. शेवटच्या पाकळीमध्ये आपल्याला फक्त चार मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार. चार मोती रंगाचे मणी मी इथे घेतलेले आहेत आणि जो हा हिरवा रंगाचा मणी आहे यातनं खालच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत हे जे पुढचे दोन मोती आहेत यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि या हिरव्या रंगाच्या मण्यातनं सुद्धा वरच्या बाजूने मी सुई बाहेर काढून घेते आहे. अशा प्रकारे हे एवढं फूल आपलं तयार झालेलं आहे. आता याच्या पुढची स्टेप आपल्याला बघायची आहे. तुम्ही हे एवढं फूल सुद्धा ठेवू शकतात, हे फूल सुद्धा दिसायला खूप छान दिसतं. पुढची स्टेप करायची, पुढची स्टेप काय करायचे हे आता आपण बघूया. आता आपल्याला काय करायचंय तर ही जी आपली पाकळी आहे, ही आपली जी पाकळी आहे, कुठली पण पाकळी आहे तुम्ही, त्या पाकळीमधले हे जे दोन मोती आहेत वरचे, या दोन मोत्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेते. इकडच्या पाकळीतनं काढते. या दोन मण्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. म्हणजे व्यवस्थित बघा की आपल्या ह्या ज्या शेजारी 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 ज्या पाकळ्या आहेत तर ह्या पाकळीमधल्या ह्या दोन मण्यांमधनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे धाग्यामध्ये एक हिरवा मणी, एक पांढरा मणी, परत एक हिरवा मणी, दोन पांढरे मणी, आणि एक हिरवा मणी, असे मणी घालायचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, दोन पांढरे, एक हिरवा, असे सहा मणी मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता हा जो हिरवा मणी आहे हा सोडून हा जो एक पांढरा मणी आहे सिंगल मोती रंगाचा, यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक एक पांढरा म्हणजेच एक मोती रंगाचा, एक हिरवा, परत एक मोती रंगाचा आणि परत एक हिरवा असे पाच मणी चारच मणी घालायचे आहेत. मोती रंग, हिरवा, मोती रंग, हिरवा असे चार मणी आपल्याला घालायचे आहेत. आणि हे जे ह्या साईडचे, ह्या पाकळीचे ह्या साईडचे हे जे दोन मणी आहेत या मण्यांमधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली एक पाकळी जी आहे ही तयार झालेली आहे. आता आपल्याला असं करत करत इकडच्या पाकळीवर जायचंय. त्यासाठी मी एक, दोन, मग तीन, चार आणि पाच, सहा अशा सहा मण्यांमधनं झिगझॅगरित्या सुई बाहेर काढून घेणार आहे. परत बघा, ह्या दोन मण्यांमधनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढली. यानंतर हे जे इकडचे दोन मणी आहे या, यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढली आणि इकडचे जे दोन मणी आहेत यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढली अशा प्रकारे. आता इथे सुद्धा धाग्यामध्ये आपल्याला एक हिरवा, एक पांढरा, परत एक हिरवा, दोन पांढरे आणि एक हिरवा असे सहा मणी घालायचे आहेत. एक हिरवा, एक मोती रंग, एक हिरवा, दोन मोती रंग, एक हिरवा. पांढरा आणि मोती रंग एकच समजा तुम्ही, कधी कधी बोलताना माझं गोंधळ होतोय. आता हा हिरवा रंग जो आहे हा सोडून द्यायचा आणि त्याच्या खालचा जो हा मोती रंग आहे यातनं आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित बघा, इथे धाग्यामध्ये आपल्याला एक मोती रंग, एक हिरवा रंग आणि एक मोती रंग असे तीनच मोती घ्यायचे आहेत. इथे आपण चार घेतले होते, इथे आपल्याला तीनच घ्यायचे आहेत. कारण का तर आपल्याला ह्या पाकळीचा जो सगळ्यात खालचा हिरव्या रंगाचा मणी आहे यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे.
अशा प्रकारे. आता हे जे दोन मणी आहेत ह्या पाकळीमधले, ह्या मोत्यातनं, ह्या दोन मोत्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. यानंतर हे जे पुढचे दोन मणी आहेत ह्या दोन मण्यांमधनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत आपल्याला इकडे काम करायचंय ह्या पाकळीसाठी, म्हणून ह्या दोन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे या दोन मोती रंगाचे मण्यातनं. आणि हे जे दोन मोती रंगाचे मणी आहेत ह्या पाकळीमधले, याच्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपण तिसऱ्या पाकळीला सुरुवात करतोय. तिसरी पाकळी करताना सुद्धा इथे जी प्रोसिजर आपण केलेली आहे सेम तीच प्रोसिजर आपल्याला इथे आणि प्रत्येक ठिकाणी रिपीट करत जायची आहे. त्यामुळे ही प्रोसेस मी परत कशी करतेय हे व्यवस्थित बघा. एक हिरव्या रंगाचा मणी, एक मोती रंगाचा मणी, परत एक हिरव्या रंगाचा मणी, दोन मोती रंगाचे मणी आणि एक हिरव्या रंगाचा मणी, असे सहा मणी आपल्याला घालून घ्यायचे आहेत. एका साईडला आपल्याला डाव्या बाजूची जी आपली असणारी लाईन तिच्यामध्ये आपल्याला सहा मणी हे कॉन्स्टंट असणार आहे आपले. आता हा जो हिरवा रंग जो आहे तो सोडून दिला मी आणि हा जो मोती रंगाचा मणी आहे सिंगल मणी, यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला परत तीन मणी घालायचे आहेत, एक मोती रंगाचा मणी, एक हिरवा मणी आणि एक मोती रंगाचा मणी. तीनच मणी मी घातलेले आहेत. आणि ह्या पाकळीचा हा हिरव्या रंगाचा जो मणी आहे यातनं आपल्याला सुई खालच्या बाजूने काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या दोन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. यानंतर हे जे दोन मणी आहेत मोती रंगाचे यातनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. यानंतर आता ह्या पाकळीवर काम करण्यासाठी परत ह्या दोन मण्यांमधनं आणि ह्या दोन मण्यांमधनं अशा चार मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. मग आधी मी ह्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढते आणि मग ह्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढते.
आता इथे जी प्रोसिजर मी सांगितलेली आहे, जी स्टेप मी सांगितलेली आहे, सेम स्टेप तुम्हाला इथे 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 सगळीकडे करत जायची आहे. शेवटची स्टेप काय असणार आहे हे आता आपण डिरेक्टली बघूया. आता इथे बाकीच्या पाकळ्या मी करून घेतलेल्या आहेत. शेवटची पाकळीमध्ये काय करायचं आहे हे व्यवस्थित बघा. आता आपल्याला हा हे जे चार मणी आहे यातनं मी ऑलरेडी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत ह्या पाकळीचा जो हा हिरवा मणी आहे यातनं सुद्धा वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा, एक हिरवा, दोन पांढरे आणि एक हिरवा असे पाच मणी घालून घ्यायचे आहेत. आणि हा हिरवा मोती सोडून द्यायचा आणि हा खालचा एक सिंगलच मोती यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा, एक हिरवा आणि एक पांढरा असे तीन मणी घालायचे आहेत. एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा असे तीन मणी मी घालून घेतलेले आहेत. आणि हा जो हिरवा मणी आहे इथला, यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे खालच्या दिशेने. अशा प्रकारे इथली सुद्धा पाकळी आपली पूर्ण झालेली आहे. आता आपण ही पाकळी व्यवस्थित घट्ट बसावी यासाठी आपण हे जे पुढचे दोन मणी आहेत मोती रंगाचे यातनं सुई बाहेर काढून घेऊयात. कुठल्याही मण्यांमधनं सुई बाहेर काढली तरीही चालेल. खालच्या एक दोन मण्यांमधनं सुई मी इथे बाहेर काढून घेते आणि इथे आता आपण गाठ मारून घेऊयात. धाग्यातनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे खालच्या, आणि आता इथे गोल केला आहे त्या गोलमधनं मी सुई अशी बाहेर काढते आणि इथे आपल्याला अशी एक बारीक गाठ बसवायची आहे. ओढून घेतला धागा, बारीक गाठ बसलेली आहे आणि धागा अगदी कट टू कट कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. धागा जास्त ओढला तर हे फूल थोडंसं खेचलं जाऊ शकतं, पण हळूहळू हे फूल व्यवस्थित बसतं. वेगवेगळ्या रंगामध्ये आणि वेगवेगळ्या मोत्यांच्या आकारामध्ये तुम्ही हे फूल बनवू शकतात. हे फूल महिरप म्हणून सुद्धा खूप छान दिसेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अगदीच विसरू नका. धन्यवाद.